राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोटाचा तपास करणाऱ्या एनआयएला मोठे यश मिळाले आहे. एनआयएने उमरचा आणखी एक सहकारी जसीर बिलाल वानी उर्फ दानिश याला अटक केली आहे. दानिशला श्रीनगरमधून अटक करण्यात आली. एनआयएचे पथक जसीर बिलाल वानीसह दिल्लीला पोहोचले आहे. त्याला उद्या सकाळी पटियाला हाऊस येथील विशेष एनआयए न्यायालयात हजर केले जाईल. जसीर बिलाल वानी उर्फ दानिशच्या चौकशीत महत्त्वाचे खुलासे झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तो हमास सारखे ड्रोन आणि छोटे रॉकेट बनवून भारतात मोठा हल्ला करण्याची योजना आखत होता. ड्रोनचा शस्त्र म्हणून वापर करण्याचे प्रयत्न केले जात होते. तपासात असे दिसून आले की दहशतवादी सतत असे ड्रोन विकसित करण्याचा प्रयत्न करत होते, जे सुधारित केले जाऊ शकतात आणि शस्त्र म्हणून वापरले जाऊ शकतात. ते ड्रोनवर कॅमेरा आणि बॅटरीसह एक छोटा बॉम्ब बसवण्याची योजना आखत होते, परंतु ते घडण्यापूर्वीच मॉड्यूल रोखण्यात आले. दानिश समान ड्रोन बॉम्ब बनवण्यात तज्ज्ञ होता. दहशतवाद्यांची योजना गर्दीच्या ठिकाणी किंवा सुरक्षा स्थळावर ड्रोन उडवून लक्षित स्फोट घडवून आणण्याची होती. हमास आणि इतर संघटनांकडून सिरिया, गाझा आणि अफगाणिस्तान सारख्या भागात ड्रोन हल्ले झाल्याचे दिसून आले आहे. येथेही या मॉडेलची नक्कल करण्याचा प्रयत्न केला जात होता.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.